ठाण्यात आलं छावाचं युवा सेनेच्या वतीनं छावा चित्रपटाचं यावेळी या कार्यक्रमाला मराठी चित्रपटातील दिग्दर्शक विजू माने अभिनेते संतोष जुवेकर त्याचप्रमाणे आयोजक यज्ञेश भोईर हे देखील उपस्थित होते यावेळी संतोष जुवेकर यांनी माध्यमांशी संवाद साधला असताना ते म्हणाले की संभाजी महाराजांचा संपूर्ण जीवनपट या चित्रपटामध्ये हा जीवनपट प्रत्येक मराठी युवकांनी पहावा जेणेकरून त्यांना छत्रपती संभाजी महाराज समजते अर्थात आकर्षित होतं तरी चांगलीच गोष्ट आहे त्यांना सांगण्याची काही गरजच नाही आहे कारण उत्तम गोष्ट करतायत ते आणि चित्रपट प्रदर्शित आहे चौदा तारखेला आणि आताला मिळणारा भरघोस प्रतिसाद सगळ्या प्रेक्षकांचा यामुळे आम्ही सगळे टीम सगळे खूपच आनंदात आहोत आणि खूप बरं वाटतं केलेल्या कष्टाचं चीज होतं आणि सर्वात जास्त महत्वाचं म्हणजे माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जो आहे त्यांचं बलिदान जे आहे त्यांची शौर्य गाथा जो आहे जी आहे ती आज प्रत्येकाला प्रत्येकासमोर येते आहे खरं जास्तीत जास्त महत्त्वाचा भाग म्हणजे ती आजच्या नवीन पिढीला त्यांच्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास त्यांचं शौर्यगाथा त्यांचं बलिदान हे त्यांना समजणार आहे आणि यज्ञाशी मी खरंच आभार मानतो की आज जो तो शो इथे अरेंज केलेला आहे आयोजित केलं आहे अनेक फ्री शो त्याकरता असंच प्रत्येकाने मला करायला हवं असं मला वाटतं कारण लोक जेवढं हा सिनेमा बघतील तेवढं ते आपल्या इतिहासाजवळ आपल्या राजांच्या जवळ जातील चित्रपट आहे तुम्ही जाताच आहात जाता। आणि अर्थात ते आव्हान तर आज आपले माननीय उपमुख्यमंत्री साहेब श्री एकनाथजी शिंदे साहेबांना त्यांनी पत्र दिलेलं आहे आणि मला खात्री आहे त्यांनी पत्र स्वीकारून त्याला होकारी दिला असणारच त्यामुळे लवकरच तुम्हाला बातमी मिळेल की छावा हा टॅक्स फ्री झाला तर विजू माने यांनी हा संपूर्ण चित्रपट हा महाराष्ट्राच्या एका मोठ्या राजाची अतिशय महत्वाची युद्धनीती सांगणार असल्याचं बोलला आज यज्ञेश एकनाथ भोईर यांनी हा चित्रपट विशेषतः युवा प्रेक्षकांसाठी ठेवलं आहे तर मला खूप आनंद आहे मी म्हणून पाहायला आलो की काय उत्साह आहे कारण हावा चित्रपटाने एकूणच चित्रपटसृष्टीतच एक चित्रपट मोठी एनर्जी आणलेली आहे खूप ऊर्जा आणलेली आहे आणि जे ते बाहेर पडत आहेत सिनेमा बघून ते त्याचं कौतुक करत आहेत त्या सिनेमाहून भाराहून जाऊन त्यांच्या डोळ्यात पाणी आहे आणि त्यात एक अभिमानाची गोष्ट मला असे की माझा जो सगळ्यात जवळचा मित्र आहे संतोष जुवेकर जो आपला ठाणेकर आहे तो या सिनेमात एका प्रमुख भूमिकेत आहे आणि त्याचंही सगळ्या जगभरातून कौतुक होतं त्यामुळे आत्ता ते असं मोठ्या पडद्यावर बघणं आणि विशेषतः आपले धर्मवीर संभाजीराजे यांचा इतिहास कोणतरी मराठी माणूस इतक्या मोठ्या पडद्यावर जागतिक दर्जावर ते चित्रित करून ते लोकांना दाखवतं आणि ते आवडतंय पण हे खूप अभिमानाची गोष्ट आहे जय शंभू जय शिवराम त्याचप्रमाणे आयोजक यज्ञेश भोईर यांनी मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे हा चित्रपट सर्वसामान्य माणसांना पाहायला यावा म्हणून टॅक्स फ्री करण्यात यावा जेणेकरून आपल्या महाराष्ट्राचा इतिहास प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाकडं मराठी माणसाकडे जाईल म्हणून आजच स्क्रीनिंग हे मोफत केलं असल्याचं सांगितलं तर विभाग प्रमुख एकनाथ भोईर यांनी छत्रपती संभाजी महाराज हे फक्त आणि फक्त महाराष्ट्रासाठी नव्हे तर हिंदू राष्ट्रासाठी कसे लढले याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे हा चित्रपट असल्याचं सांगितलं छत्रपती संभाजी महाराज की खर तर मी युवा सेनेचे आभार मानेल आणि यज्ञेश भोईर यांच्या संकल्पना यांच्या डोक्यात आले का हा चित्रपट आपण या ठिकाणी आज नागरिकांना युवा सैनिकांना दाखवावा तर आणि आज त्या चित्रपटात काम करणारे कलाकार संतोष जुळेकर आहे ज्यांनी प्रशिक्षण दिलं ते प्रणय आहे आणि आमचे विजू माने आहेत हे सगळ्यांचा मी आभार मानेल की त्यांनी यांनी उपस्थिती दाखवली आणि खरं तर हा चित्रपट संभाजी महाराजांचा खरा इतिहास या चित्रपटाच्या माध्यमातून उजडलेला आहे त्यामुळं तो चित्रपट प्रत्येक नागरिकांनी ज्यांना हिंदू धर्माच्या प्रत्येक माणसानी मराठी माणसानी आपल्या मराठी राजांनी आपल्यासाठी काय केलं आहे त्यांनी काय सोसलं आहे हे सुद्धा पाहण्याची गरज आहे आणि भविष्यात युवा पिढीला ते माहिती असावी त्यांची गाथा जी शौर्य गाथा आहे ती युवा पिढीसमोरसुद्धा यावी कारण युवा पिढीलाही माहिती असणं अपेक्षित आहे का आपल्या पूर्वजांनी आपल्या राजांनी या हिंदुस्थानासाठी या हिंदूंसाठी काय केलं आणि आज छत्रपती संभाजीराजे शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला माहितीच आहे परंतु संभाजी सुद्धा त्यांनी कट्टर हिंदुत्व म्हणून जे जपण्याचं काम केलं आणि हिंदुत्वासाठी आपलं बलिदान दिलं ते आज या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि त्या कलाकारांनी ज्याच्यामध्ये काम केलं आहे त्यांनासुद्धा मी खरोखर कर धन्यवाद देतो कारण अशा प्रकारचा चित्रपट हे लोकांसमोर युवा पिढीसमोर येणं गरजेचं होतं आणि तो या ठिकाणी आलेला आहे आणि त्याचबरोबर आज यज्ञेशनी माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे तर हा चित्रपट टॅक्स फ्री व्हावा तर सर्वसामान्याला तो बघता यावा आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथ यशस्वी एक मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब जे बोलतात ते करतात हे सर्वांनाच माहिती आहे आणि त्यांनी सुद्धा शब्द दिला आहे का हा चित्रपट मी टॅक्स फ्री आपण करू करूया आणि म्हणून मी त्यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो की त्यांनीसुद्धा चांगल्या प्रकारे इडनेसला सांगितलं की हे टॅक्स फ्री झालं पाहिजे आणि म्हणून शिंदेसाहेबांचे सुद्धा आभार व्यक्त करेल आणि या सर्व कलाकारांचे आणि आज युवा सैनिक जे आज या ठिकाणी पाहतील ते अजूनही आपल्या इकडे जाऊन सर्वांना तो चित्रपट आणि सर्वांनी हा असे आयोजित करावेत आणि त्या ठिकाणी हा चित्रपट लोकांपर्यंत प्रत्येकाच्या मनामनात हा चित्रपट जावा लोकांच्या प्रत्येक सर्वसामान्याला हा पाहता यावा मीही प्रयत्न करणार आहे जेणेकरून जेवढे काही आपल्याला हे चित्रपटाचे शो बुक करता येतील आणि ते बुक करून लवकरात लवकर लोक नागरिकांपर्यंत प्रभागातील सर्व नागरिकांनी तो पाहावा असे मी सर्वांना एक ठाणेकरांनी सुद्धा हा चित्रपट पाहावा कारण त्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास काय आहे हा त्या चित्रपटाच्या माध्यमातून लोकांना कळणार आहे हे असे ऐतिहासिक चित्रपट हे माझ्यासारख्या इतिहासप्रेमींसाठी एक पर्वणीच असते तर त्यामुळे मी हा एक छोटासा उपक्रम घेतला की हा चित्रपट माझ्या इथल्या प्रभागांना मोफत मिळावा आणि त्याचप्रकारे आज मी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सकाळीच पत्र देऊन सांगितलं आहे की निवेदन केलेलं आहे की हा पिक्चर सगळ्यांना पाहण्याकरता फ्री व्हावा की जेणेकरून ज्यांना तिकीट परवडत नाही त्या लोकांना सुद्धा हा पाहता येईल काय हा चित्रपट येणंच खूप महत्वाचं होतं आणि हा आल्यानंतर त्याच्यासाठी हा तळागाळातला प्रत्येक घरामध्ये हा पोहोचला पाहिजे त्याकरता हे फक्त प्रयत्न केले होते आणि संकल्पना फक्त एवढीच हो की प्रत्येक आपल्या मराठी माणसाला एका प्रत्येक मराठ्यांनी हा चित्रपट पाह पाहता यावा त्यासाठी हे केलेले प्रयत्न बऱ्याचशा चित्रपटांमध्ये आपण काम केलं होतं परंतु श्री लक्ष्मण उतेकरांनी मला भेटल्यानंतर सांगितलं होतं की आपल्याला संभाजी महाराज विजेच्या चपळाईने तलवार फिरवताना दाखवायचे आणि त्यासाठी तू विकीला ट्रेन कर त्याचबरोबर इतर कलाकारांना ट्रेन कर साधारणतः आठ महिने ही ट्रेनिंग चालू होती आणि आज तुम्ही बघता की असं कुठलं युद्ध राहिलं नाही की पाण्यातलं म्हणा किंवा जमिनीवरचं युद्ध म्हणा किंवा हवेतलं युद्ध सगळे युद्धाचे प्रकार आपण या चित्रपटातून दाखवलेले आहेत आणि मराठ्यांचा आणि आपल्या राजाचा जो काही शौर्याचा जो वारसा आहे तो आजच्या युवा पिढीपर्यंत मांडण्याचा हा प्रयत्न केलेला आहे लोकनायक न्यूज